जय भीम. आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आपण आहोत आता अ, या ठिकाणी नांदेड या जवळच एक थोड्याच अंतरावरती दा दाभड हे एक ठिकाण आहे आणि तिथं बावरीनगर असं म्हटलं जातं. तर इथं महाविहार आहे, अ, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. तर अ, या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. पाहूया आपण या ठिकाणी हे जी या ठिकाणी सांगायचं म्हणजे अ, जानेवारीच्या माझ्या माहितीनुसार जानेवारीच्या दरम्यामध्ये अ, एक मोठी परिषद भरते आणि ही परिषद ही या ठिकाणी अ, अ, भरवली जाते आणि खूप वर्षे आम्ही पाहत आहोत की ही परिषद या ठिकाणी भरवली भरली जाते. हा या ठिकाणी पहा, अगदी अ, दृष्ट लागावा असा एक अ, चांगला खांब अशोक स्तंभ उभा केलेला आहे. पहा, तर अशा प्रकारचा हा अशोक स्तंभ या ठिकाणी अ, उभा केलेला आहे. तर हे बावरीनगरचं या ठिकाणचं आपण इमारत पाहत आहोत. अ, या ठिकाणी चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये हे डेव्हलप करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अ, एक बुद्धिस्ट सेंटर, हे चांगलं बुद्धिस्ट सेंटर असं आहे. आपण पुढं जाणार आहोत आणि या ठिकाणी आपल्याला कोण भेटतात, काय भेटतात, त्यांच्याशी आपण या ठिकाणची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. हे या ठिकाणी समोर दिसत आहे, अ, हे या ठिकाणचं गेट आहे असं आपल्या अंदाजे चाललेलं आहे. मी आता अंदाजेच चाललेलो आहे. या ठिकाणचं एक गेट होतं आतलं, परंतु ते मेन गेट दिसत नाही. अ, आपण इकडं पाहूया. तर अ, ह्या बावरीनगरला बावरी हे आडनाव, माझ्या बावरी हे नाव आडनाव नाही आहे. बावरी हे नाव अ, ह्या इथल्या एक अ, पूर्वी भंतेंचं नाव असावं असा माझा अंदाज आहे. अ, त्या भंतेंचं नाव आहे ते आणि त्यांच्या नावावरून हे बावरी हे नाव आहे. तर अ, या ठिकाणी हे जे अर्थात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे विहार, अ, महाविहार इथं आपण पाहे वाचलेलं आहे मी. महावि महा बावरी महाविहार म्हटलं जातं या ठिकाणी. पाहू हो का, हे सुंदर असं गेट आहे. या ठिकाणी हरणांची जोडी, अशोक चक्र आहे या ठिकाणी. असं ही हे अशा प्रकारचे गेट आहे. काय आपण पाहत आहोत. अ, खूप छान मॅनेजमेंट दिसत आहे या ठिकाणची. पाहत आहोत पण हे एवढं कन्स्ट्रक्शन वगैरे हे स्थावर मालमत्ता निर्माण करणं एवढं सोपं नसतं. इथल्या मॅनेजमेंटचं ते हे असते. एवढं शक ब तुमच्याकडं जमीन आहे किंवा स्थावर मालमत्ता आहे जमीन वगैरे, परंतु त्या ठिकाणी एवढं मोठं डेव्हलप करणं हे तितकंच कौशल्याचं काम असतं, संघटनेचं काम असतं. पहा या ठिकाणी हे आपण पाहत आहोत ही बिल्डिंग. या ठिकाणी ही झाडामध्ये बिल्डिंग आहे. हे बघा, ही बिल्डिंग मी तुम्हाला आपले बाहेरून दाखवत आहोत, नंतरला येता येईल किंवा काय. बघा हे हे अशा प्रकारची एवढ्या मोठ्या बिल्डिंगा उभा करणं हे मी दाखवण्याचा मुद्दा हा आहे की तुम्ही आम्ही अशा प्रकारच्या <clears throat> अपेक्षा आपण ज्यांना शक्य आहे, ज्यांना वाटतं की त्याच्यामध्ये ओतून घ्यावं लागतं. जसं एक बी जमिनीत पेट गाडल्यानंतर, गाडून घेतल्यानंतरच त्याचं बी हे होतं. काही तर भिक्खू निवास आहे, आपण लांबून पाहत आहोत आपल्याला. हो का, या ठिकाणी हे भिक्खू निवास आहे. हां, आणि या ठिकाणी अगदी हे स्थित सोलर सोलर काळा दिसतोय ते वरचा तो सोलर प्लॅन आहे, प्लॅन्ट आहे. तर हे अशा प्रकारची ही हो का, इकडं सगळीकडं अगदी खूप सुंदर असं बगीचा केलेला आहे. सुंदर असं या ठिकाणी बघा, हे या ठिकाणी भिक्खू निवासच आहेत. बघू आपण या ठिकाणी काय आहे इतरत्र. बहुतेक याच ठिकाणी आपल्याला जावं लागेल आत. आपले हे काही लोक गेलेले आहेत माझ्या अगोदर. होय, आपण इथूनच एंट्री करूया, इथूनच बघू आपण आता चौकशी करूया. जय भीमताई, आता काय आलेत का हे लोक इकडं?
हो आलेत ना, तिकडे गेलेत सभागृहात.
कुठे आहेत ती? पलीकड का?
हो.
अच्छा, आपल्याला पुन्हा तिकडे जावं लागणार आहे. सभागृह कुठं आहे ते शोधावं लागणार आहे.
तर पाहूया आपण, परंतु हे शोधण्यामध्ये खूप आनंद असतो. शोधा म्हणजे सापडेल. एक असे एक ही आहे, फ्रेज आहे किंवा म्हण आहे. हा, सभागृहात मेणबत्ती अगरबत्ती लावू नये, आपले पादत्राणे स्टँडमध्ये सोडा, परिसर स्वच्छ ठेवा. आता मेणबत्ती अगरबत्ती लावू नये ह्याचा एक महत्त्व खरं खरोखर आहे ते सुद्धा. का कारण का लोक येतात आणि इतक्या मेणबत्ती आणि इतक्यात अगरबत्त्या तिथं घाण निर्माण होते. तसे काय गौरव तुम्ही आणल्या तर फार ठेवायला ठीक हरकत आहे तिथं, पण लावू नका, कारण का त्यामध्ये तिथं मेणबत्ती अगरबत्ती लावणं तेवढं हे आहे. आता आपल्याला रस्ता फार जरा इथला हे दिसतो, या रस्ता फारच आपला कॅमेरा हा भिजणं महत्त्वाचं आहे. आपले लोक कुठं आले? जय भीम, जय भीम, जय भीम. आपले लोक आलेत ना इकडं, लोक आलेत ना इकडं सभागृहात. हां, या ठिकाणी पहा, या ठिकाणी एक चांगला बुद्धचा स्तूप हे आहे, बुद्धरूप आहे आणि या ठिकाणी बांधकाम चाललेलं आहे या स्तूपाचं. हा स्तूप आहे, अर्धवट स्तूप आहे अजून, म्हणजे आता बांधकामाच्या प्राथमिक स्टेजमध्ये आहे, परंतु चाललेलं आहे. हां, तर ही अशा प्रकारचं हे काम आहेत, तितकी जिकीरची काम असतात. हं हो का, हो का, हे सभागृह आहे, आपण पाहत आहोत. इकडचं हे सभागृह आहे. आपले कार्यकर्ते काही गेलेले आहेत आत, असं पाहत आहोत आपण. आपण हे पहा, शांत भंते जे आहेत या ठिकाणी. वंदामी भंतेजी.
या दाभडच्या आपण विहारामध्ये आलेलो आहोत आणि भंतेजी आपल्याला देसना देणार आहेत आणि त्याचा आपण निश्चितच लाभ घेऊया.
धम्मपदांच्या गाथांचा आज आपण ते अनुमोदर्शी. आपण सध्या नांदेड येथील नांदेड जिल्ह्यातील दाभड या गावी दाभड या ठिकाणी दरवर्षी मोठी प्रमाणात धम्म परिषद भरते. महाराष्ट्रातल्या सर्व धम्म परिषदा ज्या सुरू झालेल्या आहेत त्या सर्व प्रथम धम्म परिषद दाभड येथली ही पहिली आणि मुख्य परिषद मानली जाते. तर त्या ठिकाणी आज आपल्या इथं आलेले उपासक आणि उपासिकांना धम्मोपदेश आणि त्रिशरण पंचशील देण्यात येत आहे. तरी आपण सर्वांनी आणि चॅनलच्या सबस्क्रायबरनी याचा जो लाभ घ्यावा अशी गाथा आहे. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाच पदुठ्ठेन भासती वा करोती वा ततो नं दुःख मनवेती चक्कं व वहती पगाती. म्हणजे हे सर्व जे जग आहे हे मनोमय आहे. या सर्व क्रिया ज्या घडत्यात, या जगामध्ये ज्या गोष्टी होत असतात, ज्या गोष्टी घडत असतात, ज्या गोष्टी आपण आपल्या निर्णय क्षमतेने घडवीत असतो, त्या सर्व मानसपुत्र या समजल्या जातात. त्या सर्व या मनाच्या क्रिया आहेत असं समजलं जातं. त्या सर्व या मनावर अवलंबून आहेत. त्यांचा दृष्टिक्षेप या मनावर फार आघात करणारा असतो, त्यांचा सर्व विस्तार या मनावर आघात करणारा असतो आणि त्यांचे सर्व निर्णय आणि त्यांची व्याप्ती ही या मनामध्ये असते असं समजलं जातं, असं तथागतांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये ज्या ज्या वेळेस आपण प्रसन्न चित्ताने किंवा दुष्ट चित्ताने, इथं आहे पदुठ्ठेन, पहिली आहे पदुठ्ठेन, म्हणजे दुष्ट चित्ताने जर का आपण कोणतं कर्म केलं तर आपल्या मागे दुःख येतं. कोणताही निर्णय, कोणताही आपला डिसिजन असो, कोणताही आपले निर्णय घेण्याच्या क्षमतेमधला जो दोष असतो, ज्यामध्ये आपण खिन्न मनाने, खिन्न म्हणजे दुष्ट मनाने एखादा विचार किंवा एखादी कृती करतो, त्यावेळेस आपल्या मागे दुःख येते. त्याला कोणीही थांबवू शकत नाही. त्या दुःखाचा परिणाम येतो, ते दुःख आपल्याला भोगावं लागतं, त्याच प्रमाणात भोगावं लागतं ज्या प्रमाणात आपण ते कृत्य केलेलं आहे. त्याला कोणी आपले मायबाप आपल्याला भोगण्यापासून वाचवू शकत नाहीत, ना कोणता तारणहारता ना कारणहारता आपल्याला त्या गोष्टीपासून वाचवू शकत नाही. तर त्या सर्व गोष्टींमध्ये दुःख हे सर्वात व्याप्तीच्या स- शेवटी जे आपल्याला भोगावं लागतं ते म्हणजे दुःख असतं. तर ते कशा प्रकारे आपल्या मागे चालत येतं? जसं बैल चालतो, बैलाच्या मागे बैलगाडीचं जे चाक चालतं त्याच्या पायावर पाय, त्याच्या पायाच्या निशाणाच्या बरोबर प- निशाणावर त्या बैलाचं चाकाचं गमन होत असतं. त्याप्रमाणे आपल्या मागे आपल्या कर्माचं फळ येत असतं. त्यामधली दुसरी गाथा आहे की मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्टा मनोमया मनसाचे पसन्ने न भासती वा करोती वा ततो नं सुख मनवेती छाया व अनुपाणी. याचमध्ये त्याच प्रकारच्या पहिल्या ज्या गाथेचा आहे त्याच गाथेचा उल्लेख इथं प्रसन्न मनाने आहे. जे सांगण्यात आलेलं आहे की जी मनाची व्याप्ती, जी मनाची कृती असते, जे मनाचे आपले निर्णय असतात ते जर का आपण प्रसन्न मनाने घेतले. आता प्रसन्न मनाने आणि खिन्न मनाने याच्यातला अर्थ काय असावा? मग काही लोकांना प्रसन्न काम करताना, वाईट काम करताना सुद्धा प्रसन्न वाटू शकतो, मग प्रसन्न मन त्याला म्हणता येईल का? तर प्रसन्न मन म्हणजे किंवा प्रसन्न अवस्था म्हणजे ज्या अवस्थेमध्ये आपल्याला स्वतःच्या हिताचे कार्य करावेसे वाटते आणि दुसऱ्याच्या हिताचे कार्य करावेसे वाटते त्या अवस्थेला आपण प्रसन्न मन म्हणतो. ज्या अवस्थेमध्ये स्वतःचं हित नसतं, ज्या अवस्थेमध्ये ज्या कृतीमध्ये दुसऱ्यांचं हित नसतं त्या अवस्थेला आपण अहितकारक अवस्था असं म्हणतो, जे की दुष्ट मनाने केलेली कृती असं म्हणलं जातं. त्याच्यामुळे प्रसन्न मन आणि खिन्न मन याच्यामधला आपल्याला फरक समजायला पाहिजे. प्रसन्न मन म्हणजे जो आपल्यालाही लाभ देतो आणि इतरांनाही लाभ देतो. खिन्न मन म्हणजे अहितकारी मन म्हणजे जो आपल्याला हानी करतो, इतरांनाही हानी करतो आणि सर्व सत्वजीवांना हानी करतो. अशा दोन चित्तांच्या वर्गवाऱ्या केलेल्या आहेत. तर प्रसन्न मनाने जे जे आपण काम करतात ते ते वेळेस आपल्याला जसं आपली सावली कधीही सोडून जात नाही, जोपर्यंत आपण अंधारात जात नाही तोपर्यंत, दिवसभर प्रकाशात जोपर्यंत राहू आपण तोपर्यंत आपली सावली आपल्या मागे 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 येत राहते. त्याच प्रकारे आपल्या प्रसन्न मनाने केलेल्या चित्ताने जे कर्माचे फळ असतं ते गोड फळ आपल्याला अनुभवायला मिळतं. जसं आपली सावली आपल्या जवळ राहते तसे ते कर्म त्याचं फळ हे आपल्या नेहमी जवळ राहते. आणि तेच जर का आपण कार्य दुष्ट मनाने केले तर जसं बैलगाडीच्या मागे बैलगाडीचे चाक जसे येत असतात बैलाच्या पायाच्या मागे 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 मागे, चक्कन गो वहतो पदम, त्याच्या ज्या पदाच्या मागे मागे चाक वाहत जातं वाहत जातं, त्याप्रमाणे आपल्याला ते दुष्ट फळ, ते कर्मफळ आपल्याला भोगावे लागतात. याच्यामध्येच तिसरी गाथा आहे की अकोची मंग अवधी मंग अजनी मंग आहासिमे येतंग न उपनयंती वेरंग ते सुपन संमती. की याने मला हरवले, याने मला मारले, याने मला जिंकले, याने मला शिव्या दिल्या, असं जे म्हणत राहतात, असं जे मनामध्ये गाठी बांधून राहतात आणि त्याच गाठी बांधून आयुष्यभर त्याचप्रमाणे जगत राहतात, त्या लोकांचं वैर कधीही संपत नाही, त्यांच्या मनाला कधीही कसल्या प्रकारची शांती लाभत नाही. अकोची मंग अवधी मंग अजनी मंग आहासिमे यंतन उपनयंती वेरं तेसं न संमती. अशा लोकांचं वैर कधीही समज संपत नाही. तथागतांनी वैर भावनेला, आता वैर भावना म्हणजे काय? वैर भावना म्हणजे त्याला आपण याच्यामध्ये द्वेष म्हटलेला आहे. जे राग, लोभ, द्वेष, मोह या याच्यामधला द्वेष जो असतो तो वैर भावनेचा अधिपती असतो. तर त्या द्वेषामध्ये आपल्या मनातून आपण एखाद्या गोष्टीचा विरोध करतो किंवा तिला ना नापसंती देतो आणि तिच्याविषयी वाईट दुर्भावना व्यक्त करतो. तर अशा गोष्टींमुळे तथागतांनी त्याला उदाहरण दिलेलं आहे की एक तप्त लोखंडाचा गोळा हा द्वेषासारखा असतो. जेवढा आपण तो हातात धरून ठेवतात तेवढा आपला हातच भाजतो. त्याप्रमाणे द्वेष भाषा, द्वेष बुद्धी, द्वेष विचार आपण आपल्या मनात जर का बांधून ठेवले, गच्च करून ठेवले तर ते आपल्या अहितकारक असतात, ते आपल्यालाच जाळतात. समोरचा व्यक्ती तर जळतो तर जळतोच, पण तो त्याच तप्त गोळ्यानं जसं आपला हात जळतो तसंच त्या विचारांनी आपण स्वतः सुद्धा जळतात. म्हणून प्र प्रत्येक वेळी माणसाने मला कोणी हरवलं, कोणा कोणी आपल्याशी वाईट व्यवहार सुद्धा केला तर आपण तो विसरून जाऊन पुढे चालत जाणे महत्वाचं आहे. आपण त्याला माफ करणे, त्याला हे करणे की त्याची तो व्यवस्थित बुद्धीमध्ये नव्हता, तो त्याची बुद्धी क्षमता त्यावेळेस क्षीण होती, ज्यामुळे त्याने स्वतःचे अहितकारी कर्म केले आणि दुसऱ्याला सुद्धा अहितकारी कर्म करण्यास भाग पाडले आणि दुसऱ्याच्या मनाला दुःख दिला, असं समजून आपण त्याला माफ करावे आणि आपण त्या गोष्टीला विसरून पुढे जावे. मग याच्यात पुढची चौथी गाथा आहे की अकोचिमंग अवधिमंग अजनिमंग आहासिमे येतंग न उपनयंती वेरंते सुपसंमती. जो म्हणतो की मला हरवले, मला शिव्यागाळ दिली, मला याने जिंकले, असे जो मानत नाही त्याचं वैर संपून जातं. म्हणजे जसं एखाद्या आगीमध्ये एखाद्या आग लागलेली आहे आणि पाऊस पडावा आणि ती आग विझून जावी, तसं त्या माणसाच्या चित्तामधून त्या माणसाच्या व्यवस्थेविषयी, त्या माणसाच्या अवस्थेविषयी, निर्णयाविषयी, त्या कृतीविषयी आपली जी द्वेष द्वेष भावना असते ती संपून जाते. त्यावेळेस आपण असा विचार करतो की त्याला आपण करुणेनं आणि दयेनं माफ करतो आणि ते करणं त्याचंही त्याच्यासाठीही हितकारक आहे आणि ते आपल्यासाठी हितकारक आहे. त्याच्यापेक्षा आपल्या चित्ताची अवस्था त्या द्वेष भावना बाळगून जी वाईट होऊन जाते ती द्वेष भावना आपल्याला रोखण्यासाठी आपल्याला ते कुठेतरी थांबवावं लागतं. म्हणून आपल्याला ब्रह्मविहार सांगितलेले आहे, ज्यामध्ये मेत्ता, करुणा, मुदिता आणि उपेक्षा आहे. त्याच्यामध्ये जी करुणा आहे, मुदिता आहे, उपेक्षा आहे आणि मेत्ता आहे, तर या ब्रह्मविहारांचा वापर करून आपण या प्रकारच्या मनाच्या अवस्थांना दूर लोटण्याचा प्रयत्न करतात.
आणि जसं जसं आपण त्यांना दूर लोटत जाऊ तशी तशी आपली चित्ताची व्याप्ती ही वाढत जाते, आपलं चित्त हे विस्तृत होत जातं. आपण सर्वांचा विचार करायला लागतो, स्वतःचा विचार करायला लागतो, दुसऱ्यांचा विचार करायला लागतो, आपलं हित साप सापडत असतो, दुसऱ्यांचं हित सापडत असतो आणि या प्रकारे आपण प्रगतीच्या मार्गावर लागत जातो. तर आज या ठिकाणी आपण आलात आणि ही छोटीशी धम्मदेशना ऐकलात, त्याबद्दल आपलं लाभ होईल अशी अपेक्षा करतो आणि आपल्या पुढील प्रवासासाठी, आपल्या चॅनलच्या पुढील प्रवासासाठी आपल्याला शुभकामना. सबेतियो विवजन्तु शोको रोगो विनश्यतु माते भवतन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोति भवन्तु ते.
हे अशा प्रकारचा आपण बोर्ड दाखवलेला आहे. या ठिकाणी आपण आहोत. खऱ्या अर्थाने हे विहार जे आहे हे असे जसे बदकं आहेत, ही फार खूप सुंदर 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 बदकं आहेत पहा या ठिकाणी. काय तर हे जे दाभड आहे हे अगदी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून या ठिकाणी हे भरतात, परिषदा भरतात, दर वर्षाला असते आणि चांगलं खूपच काय सातत्याने भंते आहेत या ठिकाणी. ही आहेत म मजूर लोक आहेत, म्हणजे काही या ठिकाणी सर्व्हिसला ठेवलेले लोक आहेत, आपला सेवक वर्ग. आणि या सेवक वर्गाच्या माध्यमातून या ठिकाणचं हे मेंटेन केलं जातं. या ठिकाणी हा स्तूपाचं काम मोठ्या प्रमाणात चाललेलं आपण पाहत आहोत. हा मोठा टूप सूप आपण पाहत आहोत की एस पी गायकवाड नांदेड असं ऐकलं असेल आपण. तर हे एस पी गायकवाड हे एक या ठिकाणचे माझ्या ऐकण्यातलं नाव आहे आणि हा ह्यांनी हे डेव्हलप केलेलं आहे. यांनी म्हणजे त्यांचा संच आहे, सगळेच लोक आले त्यामध्ये. तर हा जो आपण जो स्तंभ आहे, हा स्तंभ, ह्या स्तंभाचं वैशिष्ट्य म्हणजे आत्तापर्यंत जेवढे भारतात स्तंभ आहेत यामध्ये हा सर्वात उंच स्तंभ आहे असा मला असा ऐकण्यात आलेला आहे, सांगण्यात आलेला आहे. परंतु ठीक आहे.
पण याच्यापेक्षा सुद्धा उंच स्तंभ असावेत. हा मोठा आकाराने मोठा आहे आणि हा स्तंभ इतर ते बरेच स्तंभ आहेत, काही स्तंभ आहेत हे स्ट म्हणजे ज्याला धातूचे बनवलेले आहेत. या ठिकाणचा जो हा स्तंभ आहे या ठिकाणी आता पावसामुळं हा सगळा भाग या ठिकाणी थोडा असं हे झालेला आहे, रस्ता बरोबर नाही आहे. पण या ठिकाणी हा रस्ता पहा, या ठिकाणचा हा रस्ता या ठिकाणी हा रस्ता फारच अवघड आहे. म्हणजे आता मी पडता पडता वाचलेलो आहे असं म्हटलं तर चालेल. तर या स्तंभाजवळ आपण येत आहोत. हा स्तंभ खूप मोठा स्तंभ आहे, आकाराने मोठा आहे, आकाराने मोठा आहे असं आपल्याला म्हटलं तर काहीच वावगं नाही. म्हणजे भारतातील आकाराने मोठा असलेला <clears throat> असा स्तंभ आहे हा. आता हा आपण आता एकदम स्तंभाजवळ आलेलो आहोत. हा स्तंभ आहे, खूपच आकाराने चांगला आहे. या ठिकाणी आजूबाजूला ही मोठं प्रशस्त प्रांगण आहे याला आणि ही डेव्हलपमेंट चालू आहे. हे हे या ठिकाणचं बांधकाम चालू आहे. हे पहा, हे कडचं बांधकाम चालू आहे या ठिकाणचं. याचा बेस खूप छान मजबूत बनवलेला आहे. काय हा अशोक स्तंभ खूपच सुंदर आहे आणि याचं हे जी आतलं जे क रेलिंग आहे, हे रेलिंग आधी सांचीचा या ठिकाणी आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय सांची स्तूपाचा, परंतु अजून हे काम सगळं चालू आहे या ठिकाणी. हे आपण पाहत आहोत, हे उभा राहायचं आहे आणखीन. हे कॉलम्स उभा केलेले आहेत, काही कॉलम्स अर्धवट राहिलेले आहेत. आपल्या या लेडीज मंडळी आहेत ह्यांना हे आमच्या हेपेक्षा जास्त वेळ लागत आहे येणं, कारण जरा रोड हा जिकिरीच आहे.
हे जे आत्ता जो आपण बघितलेलं आहे <clears throat> अर्धवट, मी म्हटलेलं आहे की हे अर्धवट इमारतीचे बांधकाम आहे आणि त्या ठिकाणी विपश्यना केंद्र हे त्या ठिकाणी निर्मितीच्या दृष्टिकोनातून हा हॉल आहे. एक हजार लोक बसतील एवढं मोठं विपश्यना केंद्र या ठिकाणी उभं होत होत आहे. आणि आपल्याला माहीत आहे बौद्ध धर्माचा सगळा बेस प्रचार प्रसाराचा किंवा व्यक्तिगत व्यक्तिगत ज्याला आपण म्हणू किंवा माणसाच्या प्रगतीचा जो भाग आहे तो हा आहे की विपश्यना ध्यान. मग ध्यानाचे अनेक प्रकार आहेत, त्यातला विपश्यना हा टॉपचा भाग आहे असं म्हणलं तर हरकत नाही. काय मग त्यात आनापानसती आलं, मेत्ता भावना आली, काय
पूर्ण येईल.
शेड येतो ना, सावली नाही येत स्पष्ट येईल, नाही येत स्पष्ट, ते पलीकडनं येईल स्पष्ट वाटल्यास.
काळे आलं.
पूर्ण काळे येतात तेच ना. फोटो बघ
हे पहा या ठिकाणी हा स्तंभ
फोटो पण तेवढा ब्राईट येतो
चांगल्या प्रकारात आपण संपूर्ण उंच स्तंभ घेत आहोत.
जमिनीला टेकवा, जमिनीला
नाही येत, पलीकडनं येईल.
जमिनीला खाली टेकवलं ना की खाली टेकून काढा, खाली असं लावून.
काढा माझं खाली.
दाबडलाय, दाबडला. हम्म.
हो, तर अशा प्रकारचा हा स्तंभ आणि ह्या आठवणी, आणि तुम्हीही या ठिकाणी यावं आणि हा स्तंभ पाहावा आणि या ठिकाणी प्र अशा प्रकारचा फोटो काढावा, चित्रांकन करावं ही अपेक्षा आहे. अवश्य याला आपण.